मुक्ताई प्रकाशन प्रस्तुत काव्यरचना स्पर्धा.
प्रथम क्रमांक मेघा कोल्हटकर. सूर्यकिरण महालक्ष्मी चरण. जगतांतील अद्वैत रूपाचे घडते साक्षात दर्शन. मार्गशीर्ष पौष माघ मास देती आशीर्वाद हे महान. मध्यान्ह समयी नीरव शांती किरणांचे रम्य आगमन. अपूर्व सोहळा होता क्षणी देवघर निघते न्हाऊन. देवघरात करवीर निवासिनी जणू कोल्हापूर आंदण. सूर्यकिरण प्रथम भेटी आदिशक्ती महालक्ष्मी चरण. किरणोत्सव करवीर नगरीत तृप्त करती सहस्रावधी लोचन. दूरस्थ अंतरात मम गृही सुखलहरींचे दक्षिणायन उत्तरायण.